आता वारण टेंट तुटला.
हे चांगलं आहे तुमचं स्लिपिंग बॅग द्या खाली तर पकडतो असा जाईन वरती उडून.
अरे काय आवाज, आपली पण बॅग आहे.
माझे बोलायला कोणतरी उडाल तिकडे खाली.
कोण गेला नाही ना रे?
आला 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 आला. या या या. हे बघा इकडे पण टेंट आहे. वाऱ्याने झोपून नाही दिला ना रात्रभर. हो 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 हो. पम्या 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 उठ. चल.
जरा हवा कमी होते मग येतो बाहेर. काय जागा पोटाला
थंडी आहेच नाही इथं.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आजची सकाळी प्रचितगडावरून खास करून सकाळ दाखवण्यासाठी आणि बघण्यासाठी खूप उत्साही होतो आणि झालेली 6 वाजता 5-6 एवढ्या तुफान वारा होता ना, अजूनसुद्धा आहे पण आता थोडा कमी झाला आहे. भरपूर तुफान होता आणि इथून जो दिसणारा नजारा आहे, अजून सनराईज झालाय नाही, इकडून सनराईज होईल. सगळेजण टेंट काढतात. Good morning. झाली काय झोप? मस्त झाली. थंडी होती काय? असं वाटतं खाली जाऊ नये. सगळेजण आता फ्रेश होतात, उठतात. हा बघा या साईडला शृंगारपूर, सगळीकडे धुकच धुक आहे, धुकच धुक. हा बघा.
अरे व्हिडिओ व्हिडिओ काढतायत.
कोण आहे?
युट्यूबर
निखिल साहेब.
झाली का झोप?
टी-शर्ट बिशर्ट काढू घ्या आता.
झाली झोप, फक्त मुलगा गारटलाय.
कुठला?
आता सूर्य येईपर्यंत थांबायला लागेल.
झाला. त्या साईडला चाय बनवत आहेत.
अजित भाई, अजित
कोरी चाय बनतोय.
टेस्ट कोण करणार आहे?
मी बनवले. चूल आम्ही पेटवली म्हणून चहा बनवली.
कालची बिस्किटा कुठे आहेत?
हे आणि मोठ्या टोपात पाणी ठेवा म्हणजे
खाली बिस्किट. हा भाई, पार्लेजी साईडला काढतोय.
हो. ए आता मी आठवण केली माझी पण.
तू पण जा आता यायला.
बिस्किट घेऊया, सकाळ सकाळ भूक लागते. चाय पिया म्हणजे चाय पिया, चाय आणि कोरी चाय आणि बिस्किट.
मस्त एकदम.
येताना आले पण घेऊन असं म्हणे.
काढतो पुढा.
लपवून ठेवला नाही बघ.
काय रे
मला पाहिजे.
पुढा लपवलेला.
हे पार्लेजी आहे.
काय आला
लेट आला, उशीर झाला त्याला तो बघ.
सूर्य आला म्हणून ओरडताय.
ओ सूर्या मामा,
कुठं आहात तुम्ही? बिबट्या आला असा करतोस ना.
बिबट्या इकडं
तो उशिरा उठला ना, आता पटापट वर येतोय तो बघ.
दे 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 चहा दे.
माझी क्लिअरिटी आहे पण
लय सूर्य आलेला आहे.
सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे.
आता भारी फोटो होतील. कत्री इकडं पण आणि तिकडं पण.
अरे लय फास्ट होतोय रे. काय
लगेच वर आला. चला तर मंडळी, कामाला सुरुवात आता होते. वाजले सकाळचे 7:30. सगळेजण फ्रेश झाले, नाश्ता वगैरे झालं. इथे सनराईजची बऱ्याच जणांनी मजा घेतली, फोटो वगैरे काढले आणि आता कामाला लागले. काही जण इकडे पुढे गेलेत, काही जण त्या साईडला आहेत आणि इकडे पण धुकं आता उठतंय, धुकंच धुकं आहे खाली. ह्या साईडला पूर्ण संगमेश्वर पट्टा, त्या साईडला देवरुख, आरवली. काल रात्रीपर्यंत झालेल्या कामांचा आराखडा तुम्हाला सांगतो. हो, त्या साईडला आहे ना एक पाण्याचा टाका भेटलं कालच्या मोहीममध्ये. एक काहीतरी नवीन भेटलं. परत तिकडे सगळे साफसफाई, म्हणजे इथपर्यंत काही नव्हता सगळा. तसं तिकडे आहे बघा, इकडे वरती झाडं आहेत तशीच होती. हे साफसाफ करत या साईडला आलेत आणि इकडं पाण्याचा टाका भेटलाय. अजूब आहे ना, म्हणजे अजून आहेत पाण्याचे टाके, पण एक काल भेटला आणि तो पण टाका साफ केला. खाली उतरायला पायऱ्या वगैरे आहेत. हा बघा, तो पूर्ण साफ करायला लागला. इथून पण पायऱ्या आहेत खाली जायला. हा, राम राम, जय श्रीराम. हा सगळा इथं पण असाच होता, काटे कुठे सगळं साफ केलं. यांची टीम, तुमच्या टीमला पाण्याचा टाका भेटला ना कडक. अजून पुढं पुढे साफ करत जात आहेत. हा इकडे करत असताना इकडे सुद्धा स्टेप भेटल्यात. असं स्टेपने चालत गेलो ना, स्टेप आहेत ना या पूर्ण प्लेन होत्या. आता असं चालत गेलो ना काय वाटत नाही. हा टाका बघा साफ झालं. खूप इथं गिच्चड होती भरपूरच. आणि काल आम्ही तो बुरुज पूर्ण खालपर्यंत खोदलेला. अजून खालचा बेस भेटत नाही.
साहेब
अजून काय भेटत नाही, खाली तल भेटत नाही.
नाही ना, आपल्याला फावडा आहे ना. हा इथपर्यंत होती, इथपर्यंत माती होती असं. इकडे उंबीरटा गावला, अजून खाली आहे काय?
एवढा तर भेटला तर.
भेटला ना उंबीरटा भेटला काल. काल तिकडचा साफ झाला. भाऊ राम राम. काल इथे एवढी दगडं होती ना, ही बघा अर्धी दगडं तिकडे नेली आणि ही रात्री येत ना ही दगडं काढले. आज काम एक 12 वाजेपर्यंत असेल, त्याच्यानंतर जेवणार आणि खाली गड उतार होणार. सो संगमरत्न फाउंडेशन दर महिन्याला अशी मोहीम राबवतात. ही 5वी मोहीम होती. पुढची मोहीम कधी असेल तर नक्की सांगेन. तुम्हालासुद्धा हातभार लावायचा असेल तर नक्की या, कॉन्टॅक्ट नंबर देतो. आणि खूप म्हणजे ही अनोळखी माणसं होती माझ्यासाठी काल रात्रीपर्यंत, पण आज बघा सगळे आपली माणसं झाली सगळे.
अमर माती माझ्या नावानं का हो असं का बोलता तुम्ही अमर माती?
अमर माती लास्ट लागते माहिती आहे ना.
मग मी आता डायरेक्ट शेवटचा जेव्हा किल्ला पूर्ण होईल ना तेव्हाच येतो अमर माती घेऊन.
हां, 1 2 3 4, एक बॉल आउट. 9 वाजलेत. बऱ्यापैकी काम आटपत चाललंय. आटपत नाही, आटपणार तर नाही. आता नाश्त्याला वर बोलवलेलं आहे, नाश्ता करायचा आणि परत जायचं. आमचं कामच उलटा झालंय. आम्हाला काही पायऱ्या भेटल्या नाही.
अरे मला त्याला बोलला, मला कशाला दिली?
कोणीचा भात पोटाला आधार एक नंबर. घरात खायचो तर इथं मस्त टोमॅटो मिक्स आहे. अरे सोयाबीन पण आहे फोडणीच्या भातामध्ये.
हा, सोयाबीन पण आहे.
खिचडी भात आहे.
2 किलो दगड जास्त उचल.
खिचडी भात झालाय.
मस्त आहे.
आहे आपल्याकडे तेल आहे, त्यातच वापरू आता.
लास्टचा जोर लावायचा 2.5 तास.
2.5 तास.
ह्या भातावरतीच आहे सगळं आता.
हा, त्यातलं वापरू.
नंतर जेवण निघायचं खाली.
हा, नंतर जेवण निघायचं.
जेवढं चढलेलं हो ना तेवढा उतरायचं आहे. चढायचं एवढं डिफिकल्ट होतं, उतरायला पण नाही तेवढं. पाय कापणार आहेत.
त्याला डबल डिफिकल्ट.
हा.
तुम्ही
हे कठीण नाही.
हा?
हे सगळं भांडी वगैरे घासणं सगळं कॉन्ट्रॅक्ट यांना दिलेलं आहे.
अरे मॅगी,
प्रचितगड रेस्टॉरंट हेड आहेत.
मॅगी कोणाला?
मॅगी आता ज्यांना भेटला नाही आपला
मॅडमसाठी.
नाश्ता भेटला नाही त्यांना.
हा, नाश्ता ज्यांना भेटला नाही त्यांच्यासाठी मॅगी आहे.
दुपारी जेवण काय आहे?
दुपारी जेवण व्हेज बिर्याणी आहे.
व्हेज बिर्याणी.
हा.
अरे खतरी.
आणि भांडी घासायचं काम हे करतात मॅडम. सांगा, इंटरव्ह्यू दे की नाही. माझा बॅग बॅगेत आहे.
हो आहे तो आता कापायला आम्हाला सुरत नाही.
चला आता खाली जाऊया. आता फक्त एक दीड तास काम नाही, दीड तास, 1.5-2 तास काम. त्यानंतरला पुन्हा एकदा जेवणार, खाली उतरणार.
पहिला दगड पाय खालचा.
हा, त्याच्या पूर्ण हा वाला आहे ना, आपल्याला हे करायचंय. हा हा जो भाग आहे ना,
माती साफ झाली काय? अजून बाकी आहे.
माती भरपूर आहे.
आपण लांब लांब पर्यंत वाटतं तिथपर्यंत आहे. हॅलो,
हॅलो हॅलो,
अजून एक आहे.
एकदम एंडिंगला. नाही
हे नाही, हे नाही, हे अखंड आहे.
तीन खांब आहेत.
तीन खांब.
एक.
कालच्या मूवीमध्ये हा प्रकार होता. असं एवढंच होतं का काय?
आतमध्ये एक आहे आणि तिसरा वाला.
एवढंच होतं.
कोण आहे? निखिल आहे.
हो.
निखिल फोटो पाहिजे आपल्याला.
पाण्याची गरज आहे ना. हा काढूया ना जाताना. इकडं पण केलं हे. हा इकडं मंदिर आहे ना, मंदिरात घाण वगैरे जाऊ नये म्हणून इथं लाद्या होत्या सेट केलेल्या. आवाज गेला माझा. तिकडचं काय झालं? तिकडचं काय निधन आलं?
कोणतं?
त्या साईडचं.
तिथे आपण चौथरा आहे ना, तिथे जी वास्तू आहे त्याचा चौथरा आपण उघडकीस आणला, आता तो दिसतोय व्यवस्थित.
हा.
मागे त्या आपण पाण्याच्या टाक्याकडे जातो ना खाली, तिथे आपलं मोकळं केलं होतं.
हा,
ती कॉर्नर आपल्याला दिसली होती चौथऱ्याची, ती काय वास्तू आहे ती.
ओके.
आता आपण हा कॉर्नर पण दिसतो आपल्याला इथे आता प्रॉपर.
ओके.
ठीक आहे, तो प्रॉपर दिसलाय. तिथे बरेच आपल्याला मडक्यांचे तुकडे, खापरं, खूप काय काय मिळाले तिकडे आपल्याला.
अच्छा, हा तिकडे जाऊन बघूया आपण.
बरीच मंडळी तिकडे पण काम करतायत आणि अर्धी मंडळी इथं पण काम करत होती. आता देवळाच्या इथं करतायत. पण हा बघा, हा काम केलेला काल, आज चौथरा दिसायला लागलाय इथे. आणि खाली टाका आहे जो पाण्याचं गेला जो आवाज शाप. हा बघा, हा खणलेला हा एक चौथरा आहे पूर्ण. मला वाटतं इथं काहीतरी इमारत वगैरे असेल. अजून त्या साईडला वरती पण आहेत काही ना काही चौथरे. सो एकाच मोहीममध्ये होणार नाही या सगळ्या गोष्टी, ह्याच्यासाठी बऱ्याच मोहीम काढाव्या लागतील आणि मॅनपॉवरची खूप गरज आहे ह्याच्यासाठी. सो आज वा पिकाव आणू काय, पिकाव आणू म्हणजे ह्यासाठी बरेच माणसं लागणार आणि जेवढे माणसं जास्त तेवढं काम लवकर होईल आणि मोहिमेत भर पडेल असं आहे.
प्रॉपर मिस्त्री मागवले दादा.
संतोष भाऊ होतात कुठं मग, कधीपासून होतात कुठं? आमचं काम रखडलंय.
एकदम प्रॉपर मिस्त्री मागवले दादा.
मस्त आलं हे, बरोबर झालं.
लाईनीत जाऊ दे.
चला मंडळी, सगळे जेवाय बसलेत. केसाना काय झाला माझ्या काला दिसतोय.
जेवायला जेवायला
जेवून आता खाली उतरायचं ना.
रिटर्न.
चला
गरम आहे रे.
तर मंडळी जेवण वगैरे झालंय आता आणि बरेच जण खाली गड उतार केलेला आहे. पण आता आम्ही लाचची बॅच राहिलेला आहे. म्हणजे मी नौका आहे म्हणून मी अविदासोबत आहे, अल्पेश भाऊंसोबत आहे. पण आज दोघंसुद्धा अनुभवी आहेत. संगमरत्न फाउंडेशनच्या मार्फत विविध उपक्रम राबवले जातात. ते म्हणजे आताची मोहीम म्हणजे प्रचितगड मोहीम. ही 5 मोहीम पार पडलेली आहे खाली उतरले म्हणजे. सो खाली उतरल्यावर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे तिथे आणि अजून कुठे
कसबा वगैरे कसबा दाखवायचा आहे, म्हणजे इथली पुरातन मंदिर आहेत काही, ज्या वास्तू जिथे आहेत, म्हणजे ज्या मंदिरांचा जीर्णोद्धार नाही पण ज्या पहिली दक्षिण काशी म्हणून संबोधले जायची अशी मंदिर आहेत, ही आम्ही ज्या मोहिमेला येतात अशी अखंड महाराष्ट्रातली लोकं येतात, तर त्यांना आम्हाला तो स्मारक आणि सरदेसाई वाडा आणि इतर जी काही पुरातन मंदिर आहेत तो दाखवण्याचा आमचा उद्देश असतो.
हां हां हां
म्हणजे उतरल्यानंतर आम्ही ती मंदिरं करणार.
अच्छा,
थोडीफार ती पण माहिती होते.
ओके.
हो, असं
आता पुढची मोहीम क्रमांक 6 ती लवकरच सांग, अपडेट देऊच. पण काय संदेश देऊ शकता तुम्ही?
नक्कीच नक्कीच. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता बघा सह्याद्रीत फिरताय, इतरही किल्ले फिरताय, शहराजवळचे किल्ले फिरताय, मग काय हरकत आहे असा प्रचितगड पण एकदा बघायला. शहराकडच्या किल्ल्यांकडे तुम्ही नक्कीच आकर्षले जातात. म्हणजे जसं तुम्ही बघायचं झालं की शहराकडचे किल्ले आणि जे पर्यटनाच्या दृष्टीने आणि इंस्टाग्रामवर व्हायरल होणारे जर किल्ले तुम्ही पाहत राहिलात तर मग असा प्रचितगडला कोण येणार?
बरोबर.
मग प्रचितगड जसे तुम्ही इतर किल्ल्यांमध्ये शोधता, म्हणजे ॲडव्हेंचर पाहिजे, थ्रिलर पाहिजे, किल्ल्यावरचा व्ह्यू पाहिजे, बरोबर, जंगल ट्रेक पाहिजे, हे सगळं प्रचितगडमध्ये आहे. मग तुम्ही प्रचितगडला का नाही येत आहे असं?
बरोबर.
तर हेच आपण या सगळ्या मार्फत आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश आपला आहे. आणि हा किल्ला असा आहे की म्हणजे बोलतात ना, दुर्गम स्थितीमध्ये आहे, चांदोलीच्या बाजूला असल्यामुळं आणि खडी चढण असल्यामुळं खूप खूप पर्यटक येतात, पण इतकेही येत नाहीत
येस.
इतके.
की ते किल्ल्याला बघण्यासाठी लोकं आली पाहिजेत, हाच आमचा उद्देश आहे. म्हणून आम्ही
तो मोहिमांद्वारे कसं आहे, अजून काही गोष्टी जर आपल्यासमोर आल्या तर पहिलं कसं होतं, प्रचितगड म्हणजे फक्त मंदिर एवढंच एक राहिलेलं आणि हुंबराचं झाड, म्हणजे ही कॉन्सेप्ट होती. आता तो पलीकडे गेला आहे ऑलरेडी. 5 मोहिमांमध्ये बऱ्याचशा गोष्टी आल्यात समोर. मंदिर परिसर जरी आपण तुम्हाला दिसत असेल आजूबाजूचा, तोही इतका सुंदर झाला आहे की आता कुठे तुम्हाला जेवणासाठी जावं लागत नाही. जर इथे कोण राहायचं असेल तर राहण्यासाठी जागा झाली आहे. बुरुज आपला चांगला झाला आहे. महादरवाजा जो की एवढी वर्ष म्हणजे जरा माझे काका वगैरे जरी होते त्यावेळेस जे आले होते म्हणजे 80च्या आसपास, त्या तरी पण ती अवस्था तीच होती. ती कुठेतरी महादरवाजा आपण प्रकाश झोतात आणला. त्याच्यानंतर बुरुजाची कामं आहेत, टाकी सापडत आहेत, अशा बऱ्याच गोष्टी होत आहेत. हे जे चौथरे बरेचसे आहेत त्याच्या आता उलगडा तर होत नाही नेमक्या वास्तू काय होत्या, अशा बऱ्याचशा गोष्टी आल्यात. पण आता प्रचितगड हा फक्त दुर्गम राहिलेला नाही आहे, त्याच्याकडे आता हळूहळू कामं होत आहेत, पर्यटक वाढत आहेत, पर्यटक वाढत आहेत, चांगलीच गोष्ट आहे ते नक्कीच या. पण ज्या काही पुढच्या मोहिमा असतील त्याच्यामध्ये तुमचा सहभाग अजून वाढू दे नक्कीच. प्रचितगडाकडे प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन हा वाढलेला आहे, कारण आपण जी पहिली मोहीम चालू केली आणि आताची 5वी मोहीम ह्याच्या काउंटिंग जर आपण नोट केल्या तर आज आम्ही 60च्या पार गेलेलो आहे. तर हा 100 पार 150 पार कसा होईल याकडे आमचं लक्ष आहे, कारण जेवढं जास्त काउंटिंग येईल तेवढं काम बऱ्यापैकी होईल. कारण इथे येऊन जरी 60 जण आले तरी प्रत्येकाला त्या म्हणजे ऊर्जेने काम करता येत नाही, तर प्रत्येकजण आपापल्या परीने काम करतो. पण जर जास्त टीम असेल तर त्या टीमनुसार कामं होतील आणि लवकरात लवकर आपण प्रचितगडाच्या काय काय ज्या गोष्टी आहेत त्या लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करू. तर याच्यामध्ये मला वाटतं लोकांचा सहभाग नक्कीच आहे, फिजिकली नाही तरी अशा बाकीच्या गोष्टींमधून जरी केलात तरी तो तेवढाच हातभार असणार आहे.
नक्कीच. आणि एक म्हणायचं याच्यावरती की जर तुमचं शरीर साथ देत आहे तुम्हाला तर नक्की तुम्ही प्रचितगडला या.
राईट, प्रचितगडला याच.
तुमचा जर वयाने तुम्ही मोठं असाल तर तुम्ही नक्की आम्हाला मार्गदर्शन करा.
हो, कारण आम्हाला 60 नाही पण 60च्या वरचे पण इथे येऊन गेलेले आहेत.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे तुमच्याकडे जिद्द हवी असं नाही, बरेच जण ट्राय आपल्याकडचा असाही ह्याच्यामधला तरी मोहिमेमधून एकही व्यक्ती परत गेलेला नाही आहे. हा एक रेकॉर्ड आहे. आपण बऱ्याच वेळा ट्रेकला जातो तर ट्रेकचं असं होतं की बरेच जण रिटर्न जातात, पण मोहिमेमध्ये एकही व्यक्ती गेले नाही. हां, बऱ्याच जणांना, काही काही जणांना 6-6, 7-7 तास पण लागले, पण ठीक आहे, ते आलेले आहेत.
पण ते आलेत.
ही एक मोठी गोष्ट आहे, कारण ते जिद्दीने आलेला माणूस आहे, तो वर येणारच आणि काम करणारच आहे. तर हा आपले एक फक्त आव्हान आहे निखिलच्या चॅनलवरती की ही चॅनल जर बाकी कोणी काही संघटना असतील किंवा पॉलिटिशियन्स कोण असतील, लोकल असतील, बाकीचे बाहेरचे असतील, त्यांच्याकडूनही प्रचितगडाकडे एक वेगळ्या नजरेने बघण्यात यावं.
नाही नाही, नक्कीच.
आणि हो,
आमचं वैयक्तिक असं म्हणणं आहे संगमरत्न फाउंडेशनचं की किल्ला दुर्गम स्थितीत होता, बरोबर आहे, पण आत्तापर्यंत कोकणातला किल्ला नवीन नावारूपाला येतोय.
राईट, हो,
तर इथली जी लोकं आहेत म्हणजे राजकारणी किंवा इतर देणगीदार, समाजसेवक, तुम्हाला इच्छा आहे ना करायची, बरोबर की नाही, तर मग तुम्ही किल्ल्यासाठी जर करत असाल तर प्रचितगडला का नाही?
येस, राईट, हो, राईट, का नाही
आम्ही इतके या 2 दिवस जी काही मुंबईतून किंवा महाराष्ट्रभर लोकं ही कोकणामध्ये येतात, जमा होतात आणि 4 तासाचा ट्रेक करून 2-2 दिवस काम करतात.
जमात,
हे असेच नाही करत ना, महाराजांबद्दल प्रेम या निष्ठेने आम्ही काम करतो आणि कोकणातला आणि महाराष्ट्रातलाच एक किल्ला आहे.
राईट,
तर आमचं असं वैयक्तिक म्हणणं आहे की तुम्ही या मोहिमेमध्ये सामील व्हा. जर तुम्ही जसं आम्ही आत्ता जसं बोलल्याप्रमाणे तुमचं शरीर साथ देतं आहे तर तुम्ही मोहिमेमध्ये सहभागी व्हा.
हो,
तुम्हाला जर मोहिमेसाठी काय आर्थिक मदत करायची असेल तर तुम्ही तशी करू शकता.
राईट,
तुम्हाला किल्ल्याबद्दल, इतिहासाबद्दल काहीतरी ज्ञान असेल तर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करू शकता.
येस,
आणि हे सगळं जर होत असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या पाठीशी उभे राहू शकता. हेच आमचं एक या व्हिडिओच्या माध्यमातून, निखिल दादाच्या माध्यमातून सांगणं आहे.
आव्हान राहील एक आमचं.
आणि जर तुम्हाला जसं तुम्ही रायगडला जाता, राजगडला जाता, तसं तुम्हाला राजगड नाराज करत नाही, रायगड नाराज करत नाही, तसं तुम्ही एकदा प्रचितगडला या, तुम्हाला सगळा व्ह्यू आहे. प्रचितगड पण तुम्हाला नाराज करणार नाही, असं आमचं वैयक्तिक म्हणणं आहे.
सगळंच राईट.
पण नक्की या पुढच्या मोहिमेला तुम्ही या, असं आम्ही नक्की आवाहन करतोय. धन्यवाद.
मंडळी, या मोहीमला हे सगळं काम झालं, अजून बरंच काम बाकी आहे. पुढची मोहीम लागल तेव्हा तो होईल, म्हणजे पूर्ण तर होऊ शकत नाही, त्याला भरपूर मोहिमा लागतील. सगळे आता परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. चला. आणि
नवीन ही वाट केलेली आहे इकडून पण.
हां, गड उतरताना पहिला दरवाजा लागतो आणि त्याच्या खाली पायऱ्या आहेत. तर खाली उतरताना बघा केवढा हे वाटतो, डोले जो दिपावतात शाप, लय काळजी करून उतरायला लागणार आहे. आविधान मी दोघांत बॅग आणलेली, सध्या आविधान बॅग घेतला नाही. तो बोलतो खालपर्यंत मीच घेतो, तू चाल. काळजी करतोय तो माझी. आणि खरंच अनुभव पहिल्यांदा आहे. पुढच्या वेळेस आलो की नक्कीच थोडाफार तरी अनुभव येईल. ट्रेकिंगचा अनुभव खूप कमी आहे त्याच्यामुळे, पण अनुभव असा घ्यावा. आणि असं नाही की ट्रेकिंगमध्ये शहाणपणा पण करून चालत नाही, शहाणपणा नाही तर महागात पडेल. इकडे बघा या पायऱ्या आहेत, आता अलगद उतराव्या लागणार आहेत. आणि मंडळी उतरूया. हे का बघ वर आहेत अजून.
हा निखिल.
हे प्रथमेश
थांब रे.
खाली उतरतोयस ना, बॅग सांभाळून उतरा. उतरताना काय होतं म्हणजे बॅग पाठी लागते, हा जातो, तोल जातो.
गड उतरताना माझ्यावर हसतात ही मागची.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
काय नाही,
एकदम चालेल ना.
अरे जाम हसतात.
तुझ्यासारखा माणूस चढलाय, आता उतरता
आणि खालच्या सीड्या आहेत ना, खालच्या सीड्या त्या उलट्या उतरा शकतो, म्हणजे आपण जसं चढलो ना
हा हा,
अशा उलट्या पाठ करून
तसंच खाली उतरा.
मी कॅमेरा आता बॅगेत ठेवतोय.
स्वतःला सांभाळ.
मी मला सांभाळतो, माझं अजून लग्न व्हायचं आहे.
झालं, आला आता खरी गोष्ट कोणाच्या तोंडातून आली?
अरे हो, पण
तुझ्या झाली ना, मग आम्हाला कशाला दोष देतोस? हा
मी शहाणपणा केल्या काय गड चढताना वगैरे.
नाही नाही नाही, बिलकुल. बॅग
मग
शाण्यासारखा केला आणि फक्त माझी वाट
एवढी जड बॅग आणलीस.
लय स्लो आले रे.
लावला, माझी आता जाताना पण वाट लावणार आहे.
एक काठी बघ काढलीस तर नाही होणार आहे.
पण नेक्स्ट टाइम मी चढू शकतो ना?
हा नेक्स्ट टाइमला आणि स्लो म्हणजे हा बॅग
येताना तुम्ही लय स्लो आलात.
मी होतो ना, बॅक होते, पण असू दे, म्हणजे मी येणार म्हणजे.
माझ्याकडं, आता माझ्याकडे जाय. येशील येशील. आता एवढा कॉन्फिडन्स चांगला आला की निखिल चढू शकतो, कारण मला वाटलेला कुठेतरी गारठेल, पण नाही, विदाऊट बॅग का होईना, मध्ये मध्ये एक दोन वेळा बॅग घेतलेली, पण विदाऊट बॅग पण चढलाय म्हणजे तो बॅग घेऊन चढेल, एवढं सामान तर देणार नाही कधी त्याला.
हा ट्रेकिंगचा अनुभव, प्रचितगडचा पण अनुभव पहिल्यांदा आहे.
हो हो अनुभव, कारण हा ॲक्च्युली आहे तसा किल्ला, तर तो जर त्याने व्यवस्थित पार केला आहे म्हणजे तू किल्ले करू शकतोस.
हा, आता इथेच थांबवतोय व्हिडिओ आणि खाली अनुभव सांगतो उतरताना.
ओके.
पाय कापायला लागले.
<laughs> कापायला म्हणजे हाताला काय पकडायला नाही ना इथे.
ते मेंदू पण सिग्नल देत असेल पायाला,
हां
तरी खाली बघतच नाही.
खाली बघायचंच नाही उतरताना शक्यतो. निखिल सावकाश जा, लेफ्टला पाय टेकव आणि रस्सीला घे. हां सावकाश खालच्या सीडीपर्यंत सावकाश जा, उलटा उलटाच जा खाली, असा जा, उलटाच जा.
असाच जातो.
हां निवांत जा आता. आता सीडीला पकडलंस तर 2 स्टेप जा खाली आणि सीडीला पकड, एकाच सीडीला ठेव, एकाच रस्सीला ठेव.
चला, सगळे निवांत आहेत. चला बाय
बाय बाय
भेटूया परत. चलो हा येतो,
बाय, चौकात जा.
पुढच्या मोहिमेला या आरामात.
पोचल्यावर फोन करतो. खिडकीतून हात बाहेर काढू नका.
बाहेरचं काही खाऊ नका, बाहेरचं काही खाऊ नका.
नाही नाही नाही, नारळ पाणी जास्त झालं.
चला.
तर मंडळी वाजले 4 आणि निघालेलो आम्ही 1:30 वाजता.
हा
आलोय खाली. मला वाटतंय लास्टला आम्हीच होतो, पहिले आम्ही आहोत सगळे.
आता पहिले आपण आहे. तर आंघोळी करण्यासाठी सगळी जी मंडळी ती थांबले, बाकीचे पाठच्या मग येतील ते मग बसमध्ये येतील.
सो
असं
पण ओव्हरऑल खूप मजा आली, अनुभव खूप छान होता आणि मी सुद्धा हो हो जबरदस्त.
मजा आली ना? बस.
आणि तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर नक्कीच हा अनुभव आणि या मोहीमला नक्कीच या. आणि माझंसुद्धा पुढच्या पण मोहीम असेल, डेट मॅच झाला तर मी पण सुद्धा नक्की येणार आहे. सो आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. प्रचितगड फिरायचा होता तो फिरलो, मोहीमला पण आलो, पुन्हा असेल पुन्हा पण येणार, तुम्ही सुद्धा या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.